परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
ही महाविकास आघाडी यांच्यामध्येच एवढा ताळमेळ नाही. कोण किती जागा मागणार, कोण काय प्रेसमध्ये बोलतंय, जनतेला यांच्यावर विश्वास नाही. मी पूर्णपणे विश्वासाने सांगतो की यांना बरोबर घेतलं किंबहुना नाही घेतलं तरी सुद्धा यावेळेस देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा महायुतीचे 40 पेक्षा जास्त जागा निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. कोणचं पोल काही जरी सांगो, हेच एक्झिट पोल आपल्याला छत्तीसगड जाणार, मध्य प्रदेश जाणार, राजस्थान घासून आहे, हे सगळं सांगत होते. लोकांच्या मनामध्ये काय आहे हे मागच्या 3 महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जनतेने पाहिलेलं आहे आणि ह्याच पद्धतीचं चित्र 350 पेक्षा अधिक जागा एनडीएच्या येतील हा मला विश्वास आहे.
नाही, पण कुठेतरी दादा वंचितला पण महाविकास आघाडी एक प्रकारे फक्त आश्वासन देत असं वाटतं.
महाविकास आघाडी वंचितलाच नाही, महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा खोटं आश्वासनं देऊन आतापर्यंत टिकलेली आहे. जनतेने त्यांचं काम पाहिलेलं आहे, त्यामुळं त्यांचं काम हे फक्त आश्वासन देण्याचं आहे, ते पूर्ती ते कधी करू शकणार नाहीत. प्रकाश आंबेडकर साहेबांनी देखील लवकर याची दखल घेऊन हे जे काही फसवी महाविकास आघाडी नाही, ती महाभकास आघाडी आहे, यांचा विचार करून आपला आपला निर्णय लवकर घ्यावा.
कृपया गुंफित प्रवर्गाचे तीन क्रमांक आपण या ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत.
नाही, जे उभं राहील त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आहेत. माझ्या नगर जिल्ह्याची जनता योग्य योग्य निर्णय घेत आलेली आहे आणि पुढे देखील योग्य निर्णय घेईल.
त्यानंतर सर्व प्रवर्गातील.
शेवटी निवडणूक आहे, राजकीय प्रतिस्पर्धी होणार, कोणी ना कोणीतरी उभं राहणार, जो उभं राहील त्याच्यासमोर जाणंच आहे. जनता काय म्हणते याला महत्त्व आहे. कधी आपण देखील पत्रकार या नात्याने जिल्ह्यामध्ये जाऊन जनतेला विचारा, जनतेला काय पाहिजे, जनतेचं उत्तर तुम्हाला देईल.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.